ईद-ए-मिलादुन्नबीच्या निमित्तानं भव्य लंगर जुने शहर परिसरात आयोजित करण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्ता शेख कासम यांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो नागरिकांसाठी विशेष भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. मागील काही दिवसांपासून या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रामुख्यानं माजी नगरसेवक नकीर खान व ठाणेदार नितीन लेवरकर उपस्थित होते. या भागातील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी भोजनाचा स्वाद घेतला. मोहम्मद पैगंबर यांची जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ठाणेदार नितीन लेवरकर व माजी नगरसेवक नकीर खान शाल व पुष्पगुच्छ देऊन कासम पैलवान यांनी स्वागत केले. एवढा मोठा लंगर पाहून सर्वत्र ठिकाणी त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी समाजसेवक अब्रार हुसेन, कादिर खान, याकूब पहलवान, लखन सेठ, वसीम अयाजभाई, सो शेख सोनू, सुफियान, जुनेद गुड्डू, एहराज माजिद व इतर मान्यवर सहकारी मित्र उपस्थित होते. Indianewsr seven मुख्य संपादक Anwar khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.